श्री स्वामी समर्थ. गुरुवारच्या दिवशी हे काम केल्याने रात्रंदिवस प्रगती होत जाईल. कुटुंबात खूप अडचणी आहेत, खूप त्रास आहे, केलेले काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्याच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाहीये किंवा नवरा बायकोची सतत भांडणे होत राहतात, घरातील मुले ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाही, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याला त्याच्या कामांमध्ये यश मिळत नाही, प्राप्त होत नाही. कितीही प्रयत्न केले, कितीही उपाय केले तरीसुद्धा संतान तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज काही केल्या फिटत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता जाणवते, आपल्याच घरात आपल्याला थांबू वाटत नाही, सतत भांडणं, कलह, कटकट होत राहते. अशा अनेक समस्या असतात. बरेच वेळा असं होतं की घरातील सततच्या भांडण आणि कलहमुळे घरात असे दूषित वातावरण तयार होते की आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रतवैफल्य आपल्याला करण्याची इच्छासुद्धा होत नाही किंवा असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्या घरात भांडण, कलह निर्माण होतात. त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनात निर्माण होते. या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय साधे सोपे आणि अचूक असे उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्हाला कोणत्याही पूजापाठ, व्रत वैफल्य किंवा अनुष्ठान करण्याची गरज नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर आता मी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मी तुम्हाला ज्या सेवा उपाय सांगणार आहे त्या तुम्हाला गुरुवारी करायच्या आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. बृहस्पती देवाचा गुरुवार हा वार असतो, त्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्याच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा किंवा मुलं आपलं सर्व ऐकू लागतात. ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. घरातील महिलेने जर हे उपाय केले तर घरात आनंददायी वातावरण निर्माण होते, घरात सुख समृद्धी निर्माण होते, घरात वातावरण हे सकारात्मक बनते, घरामध्ये मानसिक कामाला यश मिळतं. तुमचे जे काम आहे ते त्याच्यामध्ये यश मिळते. कारण कोणत्याही घराचा पाया कोणत्याही घराचं मजबूतीकरण या घरातील महिला असतात. जर घरातील महिला या सकारात्मक विचाराच्या असतील त्या घराची प्रगती होते आणि कोणतेही काम जेव्हा महिला करतात तेव्हा त्याचा फायदा हा पूर्ण कुटुंबाला हा होत असतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा कोणत्याही घरातील सदस्याला असे वाटत नाही की आपल्या घराचं हे वाईट व्हावं. प्रत्येक घरातील महिला घरातील प्रगतीसाठी रात्रंदिवस या झटत असतात. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच विचार घरातील महिलेच्या मनात असतो. आता पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. त्या वाटीभर तांदळामध्ये थोडेसे हळद आणि थोडं पाणी मिक्स करून ते तांदूळ आपल्याला पिवळे करायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात तिथे तुम्हाला हे तांदूळ ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे काम होते. जर जे काही पक्षी असतात ते पक्षी हे पिवळे तांदूळ खातात आणि आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू आपल्याला कमी होत असल्याचं जाणवतील. दुसरा उपाय हा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, त्याच्यापासून जी काही भाजी बनवायची आहे ती आपण बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाची केळी असतील तर गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त करून पिवळ्या रंगाच्या पदार्थांचे सेवन हे करायचं आहे. या उपायाने देखील ज्योतिषशास्त्रानुसार हे सिद्ध असे उपाय आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा ग्रह गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी या येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणताही अडथळा येत नाही. आता तिसरा उपाय हा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आहे आणि बेसन पीठ हे एक चमचाभर घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडी हळद मिक्स करायची आहे आणि हे पीठ चांगले मळून तुम्हाला त्याचा एक गोळा बनवायचा आहे आणि आपण पुरणपोळी करतो त्या पद्धतीने त्या गोळ्यामध्ये थोडंसं गूळ आणि हरभरा डाळ घालायची आहे आणि हा गूळ तुम्ही गाईला खाऊ घालायचा आहे.
यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला तर माहितीच आहे की गायीच्या पोटात 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही गायीला हे पीठ खाऊ घातले तर त्याचे खूपच असे पुण्यफळ आपल्याला मिळते. हळूहळू आपली प्रगती होत जाते. आपल्या लक्षात सुद्धा येत नाही की आपल्यात आता चांगली बदल घडू लागले आहेत. जर का विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांचा विवाह या उपायाने लवकरात लवकर होईल. विवाहाचा योग लवकरच येईल. चौथा उपाय आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानता त्यांना गुरुवारच्या दिवशी तरी तुम्हाला नमस्कार करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी केस हे कधी धुवायचे नाहीत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने गुरुग्रह हा कमजोर होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी कधीही केस धुवू नये. पाचवा उपाय हा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याभर पाण्यात थोडं कच्चं दूध मिक्स करून ते तुळशीला अर्पण करायचं आहे. तसेच थोडी हळद सुद्धा अर्पण करायची आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. घरात सुख समृद्धी राहते. ज्या काही अडचणी असतात त्या हळूहळू कमी व्हायला मदत होते. तसेच गुरुवारच्या दिवशी थोडेसे चंदन आणि हळद मिक्स करून त्याचा टिळा आपण कपाळावर लावायचा आहे. यामुळे भगवान विष्णू देव प्रसन्न होतात आणि गुरुग्रहही मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करून हे पाणी तुम्ही तुमच्या घरात शिंपडायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरामध्ये निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुमच्या उंबऱ्याला हळदीचे लेपनही करू शकता. ते लेपन करण्यासाठी तुम्ही गोमूत्र आणि हळद मिक्स करून हळदीचे लेपन उंबरठ्याला द्यायचं आहे. त्यामुळे देखील लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते. मी सांगितलेल्या उपायापैकी तुम्हाला जे शक्य असेल ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. सर्वच उपाय केले पाहिजेत असं काही नाही. जे तुम्हाला शक्य आहे तो उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील उपाय यांचा कोणता उपाय आहे तो आपण केला तर आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. तसे तर सर्वच उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, आपल्या सर्व अडचणी दूर होतात. तरीसुद्धा जो सगळ्यात पहिला जो उपाय सांगितलं आहे पिवळा तांदूळ घेऊन ते पक्ष्यांना खाऊ घालणे, तर यामुळे मुख्य जीवांना खाऊ घालण्याचे पुण्य तुमच्या पदरात पडेल आणि तुमच्या घरातील सर्व समस्या, ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू नक्की दूर होतील. घराची प्रगती होईल, घरात समृद्धी येईल, मुलांची प्रगती होईल, तुमच्या पतीची सुद्धा प्रगती होईल. या सर्व महिलांनी केल्या तर चांगलंच आहे, पण जर पुरुषांनी केले तरी सुद्धा काहीही हरकत नाही. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. श्री सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.